मंगळवारा दिवशी शुक्रवारा दिवशी, मंगळवारा दिवशी शुक्रवारा दिवशी, चल आराध्या जोगव्याला र जोगव्याला, चल आराध्या जोगव्याला र जोगव्याला. खेड्याच्या जोगव्याला, खेड्याच्या जोगव्याला, दोघे तिघीने कसं जावं कसं जावं, दोघे तिघीने कसं जावं तिघीने कसं जावं. अंबाबाईला संग घ्यावं संग घ्यावं, अंबाबाईला संग घ्यावं संग घ्यावं. मंगळवारा दिवशी शुक्रवारा दिवशी, चल आराध्या जोगव्याला र जोगव्याला, चल आराध्या जोगव्याला र जोगव्याला. मंगळवारा दिवशी शुक्रवारा दिवशी, चल आराध्या जोगव्याला रे जोगव्याला. गुरु भावाला संग घ्यावं व संग घ्यावं, गुरु भावाला संग घ्यावं व संग घ्यावं. मंगळवारा दिवशी शुक्रवारा दिवशी, चल आराध्या जोगव्याला र जोगव्याला, चल आराध्या जोगव्याला र जोगव्याला. हलगीवाल्याला संग घ्यावं व संग घ्यावं, हलगीवाल्याला संग घ्यावं व संग घ्यावं. मंगळवारा दिवशी शुक्रवारा दिवशी, चल आराध्या जोगव्याला र जोगव्याला, चल आराध्या जोगव्याला र जोगव्याला. संबुळवाल्याला संग घ्यावं व संग घ्यावं, संबुळवाल्याला संग घ्यावं व संग घ्यावं. मंगळवारा दिवशी शुक्रवारा दिवशी, चल आराध्या जोगव्याला र जोगव्याला, चल आराध्या जोगव्याला रे जोगव्याला. गुरु भावाला संग घ्यावं व संग घ्यावं, गुरु भावाला संग घ्यावं व संग घ्यावं.